हे जग कसं तयार झालं हे विज्ञान आपल्याला सांगते, आता प्रयत्न करते, परंतु आपलं अध्यात्म हे जग कशासाठी तयार झालं हे आपलं अध्यात्म आपल्याला सांगतं. त्यामुळे बांधवांनो, अध्यात्मावरती नक्की विश्वास ठेवा आणि जीवन जगा त्या पद्धतीनं. आजच्या काळामध्ये असे कित्येक तरुण मुलं आणि मुली आहेत बघा, परंतु लग्न त्यांची जमत नाही. कित्येक मुली शिकलेल्या आहेत, कित्येक मुलं शिकलेली आहेत, परंतु लग्न जमण्यामध्ये अडथळे निश्चित येतात. ज्याचा अध्यात्मावरती विश्वास आहे अशी जुनी जाणकार लोक सांगतात की रुक्मिणी स्वयंवर ग्रंथ वाचा, पारायण करा, नक्की तुमच्या मुलीचं लग्न जमल, नक्की तुमच्या मुलाचं लग्न जमल, असा सल्ला दिला जातो. आणि अनेकांना त्याचा अनुभव हा चांगल्या प्रकारे आलाय. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाविषयी थोडंसं जाणून घेणार आहोत आपण. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, रुक्मिणी स्वयंवर हा जो ग्रंथ आहे तो संत एकनाथ महाराजांनी हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये अठरा अध्याय आहेत आणि सतराशे बारा ओव्या आहेत. अशी सुंदर रचना संत एकनाथ महाराजांनी केली. माझ्या बांधवांनो, संत एकनाथ महाराजांचा फार मोठा भक्तीचा अधिकार आहे, कारण ज्यांना अखंड सृष्टीची माऊली म्हटलं जातं त्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या बरोबर तीन दिवस आणि तीन रात्री संवाद संत एकनाथ महाराजांनी केलाय. एवढा मोठा अधिकार म्हणजे या सृष्टीच्या मालकाबरोबर, भगवान विष्णुदेवांच्या बरोबर संवाद केलाय ते एकनाथ महाराज. संत एकनाथ महाराजांनी या ग्रंथाद्वारे भागवतातील मूळ कथेला एक आध्यात्मिक रूप त्या ठिकाणी दिलं. आजच्या काळामध्ये सुद्धा बघा, अनेक इच्छुक तरुण तरुणी या ग्रंथाचं पारायण करतात. ज्याचा विश्वास आहे अशी लोक देवी रुक्मिणीच्या भावानं त्यांचं स्वयंवर म्हणजेच Vivah मनाविरुद्ध ठरवला होता. आणि त्याच वेळी देवी रुक्मिणीनं भगवान श्रीकृष्णांना मदतीची मागणी केली होती. मनोमन भगवान श्रीकृष्णांना पती मानलं होतं. अखंड या विश्वामध्ये पहिलं प्रेमपत्र ही देवी रुक्मिणीनं भगवान श्रीकृष्णांना लिहिलं, हे रहस्य. आणि त्याच वेळी भगवान श्रीकृष्ण रुक्मिणीच्या मदतीला कसे धावून आले याची सुंदर असं वर्णन या ग्रंथामध्ये. खरं तर जीव व शिव यांच्या मिलनाची सुंदर अशी कथा आहे. या ग्रंथामध्ये सुंदर अशी प्रेमाची सुंदर परिभाषा करणारा हा ग्रंथ आहे की प्रेम म्हणजे नक्की काय, सुंदर विश्लेषण या ग्रंथामध्ये. या ग्रंथामध्ये गृहप्रवेशाचा एक विधी त्या ठिकाणी सांगण्यात आला आहे. आणि याच विधीद्वारे वधूला उपदेश केला जातो. आणि बांधवांनो, त्याच उपदेशामध्ये रेवती म्हणजेच बलरामाची पत्नी, त्यावेळी रुक्मिणी मातेचा विवाह झाला भगवान श्रीकृष्णांच्या बरोबर. आणि भगवान श्रीकृष्णांची बंधू बलराम आणि या बलरामांची पत्नी रेवती. रुक्मिणी मातेला म्हणजेच आपल्या जावेला संसारात भान कसं राखायचं हे सांगते. रुक्मिणी मातेला सांगते की पत्नीची कर्तव्य कोणती ही त्या ठिकाणी रेवती सांगते. संसारात कसं वागावं, संसारामध्ये कसं भान राखावं याचा सल्ला त्या ठिकाणी रेवती देते. खरं तर हा उपदेश ग्रंथ वाचणाऱ्या उपवर कन्येसाठी आहे. रुक्मिणी स्वयंवराची मूळ कथा व्यासांनी रचलेल्या महाभारतात आहे आणि नंतर त्यांनी भागवतात आणून ती फुलवली. पद्मपुराणात सुद्धा आहे. शुकमुनींनी भागवताचं ज्यावेळेला गायन केलं त्यावेळेला ही कथा जनमानसात आणली. आज भक्तिभावाने रुक्मिणी ग्रंथाचं जर पारायण केलं तर नक्कीच चांगला अनुभव येतो बघा. तर बांधवांनो, विश्वास ठेवा आणि आपल्या घरामधील मुली मुलं जर अविवाहित असतील, त्यांना काही अडचणी येत असतील बघा लग्न जमताना, तर हा रुक्मिणी स्वयंवर ग्रंथ आणा आणि नक्की वाचा बघा. दररोज आपल्याला जसा वेळ मिळेल असं दररोजचं नियमानं थोडंसं त्यातल्या ओव्या वाचा आणि भगवंताचं नामस्मरण करा. कारण हा जो ग्रंथ आहे बांधवांनो, ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली, देवादिदेव विष्णुदेव म्हणजेच भगवान श्रीकृष्ण यांच्या विवाहाची कथा आहे. जसं रुक्मिणी मातेच्या मदतीला भगवंत त्या ठिकाणी आले, तसं बांधवांनो तुमच्या मदतीला सुद्धा भगवान श्रीकृष्ण नक्की येणार बघा. त्यासाठी विश्वास ठेवा आणि या ग्रंथाचं पारायण नक्की करा. बांधवांनो, विश्वासाशिवाय कुठली गोष्ट शक्य नाही बघा. विश्वास पाहिजे भक्तीमध्ये. मुलींनी तर हा ग्रंथ नक्की वाचा, कारण संसार करावा कसा, मनापासून प्रेम करावं कसं आपल्या पतीवरती, हे सगळं या ग्रंथामध्ये बघा. खरी प्रेमाची व्याख्या, प्रेम म्हणजे नक्की काय याची व्याख्याच्या ग्रंथामध्ये बघा. ही छोटीशी माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी एक कमेंट नक्की द्या. कुठल्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.